नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. हरतालिका पूजा 2025मध्ये या हरतालिकेला 5 रंग शुभ आहेत, ते कोणते आहेत हे आज आपण जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. यंदा मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हरतालिकेचे पूजन होणार आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहे. यामुळे हरतालिकेचे व्रत सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी कोणालाही जमेल अशी साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करायची त्याचे थोडक्यात नियम मी तुम्हाला सांगणार आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या चुकूनही घालू नये, हरतालिकेचे व्रत कसं करावं, हे व्रत करत असताना कोणते पदार्थ खाऊ आणि खाऊ नये, हे व्रत कधी सोडावे, कोणता पदार्थ खाऊन व्रत सोडावे, कोणत्या 3 स्त्रियांनी हे व्रत करू नये, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल तृतीयेच्या दिवशी हरतालिका हे येते. या दिवशी 26 ऑगस्टला 1 वाजून दुपारीपासून उदयतिथीनुसार 26 ऑगस्टला हरतालिकेचे व्रत आणि उपवास करायचा आहे. यामुळे हरतालिकेच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तो पहाटे 5 वाजून 56 मिनिटापासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटापर्यंत आहे. तसेच या हरतालिकेच्या पूजेचा शुभ कालावधी केवळ 2 तास आणि 35 मिनिटाचा असेल. परंतु ही जी पूजा आहे तुम्ही सकाळी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये देखील केली तर ही पूजा चालते. हरतालिका हे व्रत सुवासिनी, कुमारिका, विधवा स्त्रिया, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. यासाठी काही नियम नाही, फक्त पुढे पाहू. पण ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करता येणार नाही. सौभाग्य प्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड अहेवपण असावे, सौभाग्य असावे ही मागणी आपण या व्रतात करत असतो. तसेच ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनी सुद्धा हरतालिकेची पूजा करू नये असं म्हटलं जातं. ज्या विधवा स्त्रिया आहेत तर त्यांनी सुद्धा हे व्रत करू नये असं सांगितलं जातं. असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचे व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. म्हणून विधवा स्त्रिया मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका न आणता पूर्णपणे हे जे व्रत आहे तर ते करू शकता. हरतालिकेचे हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी करायचं असते. ज्या प्रकारे वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरतालिकेची पूजा सामुदायिक पद्धतीने करता येते, म्हणून तुम्ही ही पूजा केली तरी चालेल किंवा बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही पूजा केली जाते. तुम्ही जे जे शक्य होईल ते तुम्ही करा आणि हरतालिकेची पूजा जी आहे ती करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा चिमूटभर हळद देखील टाकू शकता. या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी तुम्ही केस पण धुवू शकता. यानंतर स्वच्छ किंवा नवीन कपडे घालायचे, साज शृंगार करून शकता. या आपली घरातली पूजा, देवपूजा करूनच मग आपण ही हरतालिकेची पूजा मांडू शकतो. त्याचबरोबर महादेवाची पूजा आहे, त्यामुळे बेलाची पाने, पांढरी फुले, विड्याची पाने, आघाडे, दुर्वा, गणपती बाप्पासाठी पिवळी फुले, धोत्र्यांचे फळ, धोत्र्याचे फूल देखील घ्या आणि नैवेद्यासाठी 5 प्रकारची फळं आणि तुमच्याकडे असेल तर ती फळं घेऊ शकता. पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार घ्या. आपल्याला पत्री यामध्ये फळं झाडं, फुलं, पत्री या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. ही पूजा आपल्याला यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. शेवटी काय तर आपला भाव महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये जरी मनोभावी पूजा केली तरी आपल्याला या पूजेचे फळ मिळू शकतं. आता देवासमोर जागा असेल तर तिथे पण तुम्ही हे पाट मांडू शकता, तुम्ही ही पूजा करू शकता किंवा दुसरीकडे पूजा मांडायची असेल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडावा. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवणार आहोत. त्या पूजेला सुरुवात करावी. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग पूजेला सुरुवात करायची आहे. पण लक्षात ठेवावं, ही वाळू आपण पूजेसाठी वापरणार आहोत म्हणून ती स्वच्छ धुवून घ्यावी, नाहीतर मग वाहत्या पाण्यात वाळू असेल तर ती अतिउत्तम. या वाळूच्या सहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. आता अनेक जणांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे तर आपण त्या पिंडीची पूजा करू शकतो का? पण नाही, हरतालिकेच्या पूजेसाठी वाळूचीच पिंड बनवून त्याची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्याची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर लवकर करावी. त्या दिवशी दिवसभर स्त्रियांनी दिवसभर रात्रभर उपवास करावा आणि सकाळी उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा. म्हणजेच काय तर हा उपवास एकादशीसारखा असतो. या दिवशी आपण संपूर्ण शिवसृष्टीचे वाळूने पाटावरती काढायचे असते. महादेवापुढे नंदी, त्याबरोबर आपल्याला गणपतीसुद्धा काढायचा आहे. तसेच पार्वती माता तिच्या सखीसह आपल्याला काढायची आहे. आणि ही पूजा पार्वती मातेने तिच्या सखीसोबत केली होती म्हणून तिच्या सखीसुद्धा आपण काढणार आहोत. तर या ठिकाणी आपण वाळूचा अशा दोन प्रकारे हरतालिका गौरी बनवायची आहे. तुमच्याकडे जर माता पार्वती तिची सखीची मूर्ती असेल तर तुम्ही ती मांडू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आपल्याला या वाळूचे लिंबा एवढे आकाराचे ढीग करून ठेवायचे आहे आणि त्याचीच पूजा आपण माता पार्वती आणि तिच्या सखी म्हणून तयार करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी शिवपिंड वाळूची तसेच पार्वती वाळूची कशी बनवायची ते मी दाखवले आहे, शेवटी नक्की पहा. अशा प्रकारे आपण संपूर्ण शिवसृष्टीचं या पाटावरती काढून घ्यायचं आहे. आपण पाटावर जी महादेवाची जी पिंड काढली आहे त्या पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने आपण महादेवाची पिंड बनवायची आहे. आपण या पूजेला सुरुवात करताना कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षता लावून फुलं वाहून पूजा करायची, दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर पूजेला सुरुवात करावी. प्रथम गणेश पूजनाने सुरुवात करावी. त्यासाठी एक तामण घ्यावं, त्या तामणामध्ये गणपती बाप्पा आणि सुपारी घ्या. त्यानंतर पूजेची सुरुवात करावी. प्रथम गणेश पूजनाने तर त्यासाठी एक तामण घ्यावं. तामणमध्ये गणपती बाप्पाची गणपती म्हणून सुपारी घ्या. तुम्ही गणपतीची देवघरात मूर्ती असेल पण घेऊ शकता. आपण शुद्ध पाण्याने स्नान घाला. त्यानंतर पळी पंचामृत घालायचं आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. जर तुम्ही देवपूजा करताना गणपतीचे पूजन केलं असेल तर वेगळी सुपारी मांडण्याची तुम्हाला गरज नाही. आता पाटावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं. सुपारी ठेवून गणपती बाप्पाची पूजा करूया. गणपती बाप्पाला चंदन कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. गणपती बाप्पाला प्रिय असणाऱ्या दुर्वा लाल फूल अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. श्री गणेश देवताभ्य नमः नैवेद्यम नमः समर्पयामी. गणपतीला मनोभावे नमस्कार करायचा. त्यानंतर आपण महादेवाची पूजा करणार आहोत. आपण हा वाळूचा महादेव आहे, त्यामुळे जास्त पाणी आणि पंचामृताचा वापर करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही फुलाने पाणी शिंपडलं तरी चालेल. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी. महादेवावरती तसेच गणपती, नंदी आणि पार्वती मातेलाही स्नान घालायचं आहे. शेवटी पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं पाण्याने पंचामृताने फूल बुडून शिंपडायचं आहे. महादेवाला नमस्कार करायचा, भस्म लावायचा, अक्षता अर्पण करायच्या आणि इकडे गणपती आणि नंदीलाही हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि पार्वती मातेला आणि तिच्या सखीलाही हळदी कुंकू व्हायचं आहे. सर्वांना अक्षता व्हायचं, फुलं अर्पण करायची आहेत. महादेवांना पांढरी फुले अर्पण करावी. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ महादेवाला अर्पण करायची आणि रंगीत कापसाची वस्त्रमाळ गणपती बाप्पाला देखील आणि पार्वती माताला देखील अर्पण करायची. तिच्या सखीला सुद्धा ही माळ घालायची आहे. यानंतर महादेवाला बेलपत्र अतिशय प्रिय आहे, तर बेलपत्र आपल्याला पालथा व्हायचं. त्याचबरोबर धोत्र्याचं फळ अर्पण करायचं. धोत्र्याचं फूल ठेवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. यानंतर आपल्याला या पूजेसमोर दोन विडे ठेवायचे आहेत. एक गणपती बाप्पाचा विडा, दुसरा महादेव पार्वतीचा. तर इथे आपण एकावर एक अशी दोन विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावर जे विड्याचं साहित्य घेतलं होतं ते ठेवून घ्यायचं आहे. खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं एवढं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर विड्यावरती आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची. यानंतर आपण माता पार्वतीला सौभाग्याचं वाण आपण आपल्याला अर्पण करायचं आहे. बाजारामध्ये एक पुडी मिळते, त्यामध्ये सर्व साहित्य असतं. हळदी कुंकू, काळे मणी, हिरव्या बांगड्या, टिकली, आरसा हे सौभाग्याचं वाण आपण पार्वती माताला अर्पण करायचं. हे गजरा देखील अर्पण करायचा आहे. यानंतर या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे तर ती या पत्री आपण शिवपिंडीवरती महादेवावरती ठेवणार आहोत. या पत्री पूर्ण पिंडीवरती आपल्याला ठेवायच्या असतात. ज्या पद्धतीने आपण बेल वाहतो तर त्याच पद्धतीने आपल्याला या पत्री देखील महादेवाच्या पिंडीवरती पालथ्या ठेवायच्या असतात. महादेवाची पिंड नाही दिसली तरी चालेल, पण ती पूर्ण झाकून राहत असते. या पत्री ठेवल्यावरती या पत्रीमध्ये काही फळं, झाडं, फुलं, झाडं, दुर्वा, बेल, आघाडा समावेश यांचा असावा. या पत्रीमध्ये देखील आपल्याला भस्म, हळदी कुंकू व्हायचे. यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर समोरच पाण्याने भरल्याने समोरच पाण्याने मधल्या दोन बोटाने पाण्यास मंडल करायचा आणि त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये फळं, पंचामृत घेऊ शकता. 3 वेळा त्याभोवती पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यामध्ये फळ, पंचामृत घेऊ शकता. 3 वेळा त्याभोवती पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी असं 3 वेळा बोलायचं. मनोभावे नमस्कार करायचा. स्त्रियांनी मला अखंड सौभाग्य लाभू दे ही महादेवाकडे आपल्याला प्रार्थना करायची आणि जे मुली असतील त्यांना चांगला जोडीदार मिळावा अशी मुली कुमारिका मुलींनी प्रार्थना करायची. पूजा झाल्यावर हरतालिकेची कहाणी वाचायची आहे. महादेवाची आरती करायची आणि ही हरतालिकेची पूजा करत असताना आपल्याला ओम उमा महेश्वर देवताभ्य नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवसभर उपवास करावा. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत ही समई पेटलेली असावी. उत्तर पूजेनंतर हरतालिकेची मूर्ती, देवीवर वाहिलेले फुले, पत्रे सगळी तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. जर तुमच्या घराजवळ वाहते पाणी नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्हाला हे सर्व साहित्य नेऊन टाकायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उत्तर पूजा करूनच तुम्हाला हे व्रताचे पारणे करायचे आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्य रक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारे आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे आहे. हे एक महान सौभाग्य व्रत आहे. अगदी प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहेत. या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या नियमाचे पालन केले जाते? हरतालिकेची पूजा होण्या अगोदर आपल्याला पाणी किंवा चहा, इतर कुठलेही उपवासाचे जे पदार्थ आहेत ते खायचे नाही. सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला जे काही पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खायचे आहेत. या हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगर किंवा फणस, जे फणस फळ आहे ते खायचंच नाही. त्याचबरोबर तिखट, खारट, मीठ घातलेले पदार्थसुद्धा या दिवशी सेवन करायचे नाहीत. या दिवशी फक्त फळहार घेतला जातो. माता पार्वतीने स्वतः जंगलामध्ये राहून झाडाचे पत्रे, फळे खाऊन हे व्रत केलं होतं आणि म्हणून आपल्याला सुद्धा हे फळे, गोड किंवा पदार्थ खाऊनच हा उपवास जो आहे तो तो करायचा आहे. शक्यतो बाहेरचे जे तळणीचे पदार्थ उपवासाचे ते तुम्हाला चालणार नाही. या दिवशी चुकूनसुद्धा खायचे नाही. जितका तुम्हाला सात्विक आहार घेता येईल तितका सात्विक आहार तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना करूनच हे व्रत जे आहे ते तुम्हाला सोडलं जातं. जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जात नसेल तर तुम्ही सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे. यानंतरच नैवेद्य दाखवून तुम्हाला पुन्हा एकदा आरती करायची, उत्तर पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात असेल त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. यानंतर उत्तर पूजा करून तुम्हाला हा उपवास आहे तर तो सोडायचा आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावीत म्हणजेच काय, तर म्हणजेच काही रंगाच्या साड्या खूप भाग्यवान असतात. या साड्यामध्ये सकारात्मक दैवी शक्ती प्राप्त होते. सकारात्मक ऊर्जा, दैवी शक्ती आकर्षित करण्याची खूप जास्त असते, प्रमाणामध्ये असते. आणि म्हणूनच या व्रतामध्ये काही ठराविक रंगाच्या साड्या हरतालिकेच्या दिवशी नेसल्या जातात. त्यामध्ये पहिल्या रंगाची साडी आहे ती म्हणजे पिवळा रंग, यानंतर दुसरा रंग केसरी रंग, गुलाबी, हिरवा रंग, लाल रंगाच्या साड्या नेसू शकतात. हे रंग जे आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात. या रंगाच्या 5 रंगाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे इतर कोणत्याही रंगाची साडी असेल तर ती सुद्धा तुम्ही नेसू शकता. परंतु या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी आणि पांढऱ्या रंगाची साडी ही नेसायची नाहीत. बघा, आता हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाची साडी नेसावी असं म्हटलं जातं, परंतु हा सौभाग्यवतीचा सण आहे, सौभाग्यवतीचं हे व्रत केलं जातं, म्हणून या दिवशी पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही अजिबात नेसू नका, कारण काळा रंग हा शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो. पण हरतालिकेचे हे व्रत हे अतिशय पवित्र मानलं जातं, म्हणून या व्रतामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू नका. त्याचबरोबर हरतालिकेची पूजा करत असताना तुम्हाला हातावर मेहंदी ही आवर्जून काढायची आहे, कारण मेहंदी हे सौभाग्याचं प्रतीक असतं. त्याचबरोबर पूजा करताना आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या असायला हव्या. जरी तुमच्या साडीवर पिवळ्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या या परिधान करणार असेल तरी तुम्हाला या दोन का होईना बांगड्या आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्याच घालायच्या आहेत. यानंतर तुम्हाला पूजा करायच्या आहेत, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या सुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. शक्य असेल तर तुम्ही दोन्ही हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकता. फक्त पूजेसाठीच हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू नका, तर किमान या दिवशी संपूर्ण दिवसभर तरी आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून असाव्या. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली आहेत त्यांनीही सुद्धा या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका. इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करून ही पूजा करू शकता. जर तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचे व्रत करणार असाल तर म्हणजे बघा, बऱ्याच मुली लग्नानंतर हरतालिकेचे व्रत सुरू करतात. लग्ना अगोदर काही मुली हे व्रत करतात किंवा कोणी करत नाही, पण लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचे व्रत करत असेल तर या व्रतामध्ये तुम्ही नवीन कोरी साडी आहे तर ती परिधान करूनच ही पूजा करायची आहे. तसेच ज्या स्त्रिया वर्षानुवर्षे हे व्रत स्त्रिया करत आल्या अशा स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये सुतकामध्ये जी साडी तुम्ही परिधान केलेली असेल तर ती साडी तुम्ही चुकूनही याच्यामध्ये परिधान करायची नाही. तर हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायलाच हवा. उपवासाच्या दिवशी चिडचिड, राग करणं आवर्जून टाळा. रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त शांत राहा. जास्तीत जास्त शांत राहा. घरामध्ये सुद्धा नेहमी शांत राहायचं आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. यामुळे आपल्या बोलण्यामुळे कुणाचंही मन दुखवलं जाणार नाही याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे. मन शांत ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. उपवासाच्या दिवशी कोणालाही दुखवू नका, कोणाच्याही मनात द्वेषाची भावना सुद्धा ठेवू नका. सर्वांसोबत तुम्हाला प्रेमाने व्यवहार करायचा आहे. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांना ज्या महिलांना 7वा महिना चालू आहे, 7वा, 8वा, 9वा अशा महिलांनी फक्त हे व्रत करायचं आहे. तुम्हाला पूजा करायची नाही, कोणाची ओटीसुद्धा भरायची नाही किंवा तुम्हाला कोणी ओटी दिली तर ती सुद्धा घेऊ नका, कारण अगोदर देवाने तुमची ओटी भरलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ही ओटी तर ती घ्यायची नाहीत आणि कोणाची ओटीसुद्धा भरायची नाहीत. सातवा महिन्याच्या अगोदर तुमचे महिने चालू आहेत, तिसरा, चौथा किंवा पाचवा असेल तर हे व्रत पूजा केली तरी सुद्धा चालेल, परंतु शक्यतो या दिवशी गर्भवती स्त्रियांनी हे व्रत केलं नाही तरी चालेल, कारण तुमच्या पोटात बाळ वाढत आहे. तुमच्या जीवावर बेतेल अशा गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. जरी तुम्ही व्रत केलं तर भरपूर पदार्थ खाऊन हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. तसेच ज्या स्त्रिया विधवा स्त्री आहे तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. व्हिडिओच्या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की मी कोणत्याही पुराणामध्ये किंवा कथामध्ये मी हे ऐकलं नाही किंवा ग्रंथात सुद्धा सांगितलं नाही. हरतालिकेचे व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. जर तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करत आलेले असाल तर तुम्ही हे सुद्धा व्रत करू शकता, ही पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच तुम्हाला हरतालिकेचा उपवास हा काकडी खाऊनच सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे व्रत सोडणार आहे तर ते तुम्हाला सर्वप्रथम काकडी खायचे आहे. यानंतर तुम्हाला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जो नैवेद्य आहे तर तो नैवेद्य खाऊन तुम्हाला हरतालिकेचे जे व्रत आहे ते सोडायचं आहे. यामुळे आपल्याला या व्रताचा संपूर्ण शुभफळ प्राप्त होईल. त्याचबरोबर या व्रतामध्ये ज्या 3 महिला आहेत तर त्यांनी चुकूनही हे व्रत करू नये, उपवास करू नये. या 3 महिलांनी करू नये. आता या उपवासामध्ये ज्या 3 महिला आहेत तर त्यांनी चुकूनही महादेवाची म्हणजे हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करू नये. त्यामध्ये सर्वात पहिली महिला म्हणजे ज्या महिलेला मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा अशा महिलांनी चुकून हे व्रत करू नये, तर ते करू नये. आणि तुम्हाला जर उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती चुकूनही करायला जमणार नाही. त्यानंतर पुढची जी 2 नंबरची महिला आहे ते म्हणजे गर्भवती गरोदर महिला आहे. आत्ताच मी सांगितलं की ज्या गर्भवती महिला असतात ना ते त्यांना हे व्रत चालत नाही. काय होतं ना, आपल्याला आपल्यासोबत आपल्या बाळाची सुद्धा काळजी घ्यायची असते, त्यामुळे उपवास करणे शक्य होत नाही. तुम्ही तुमच्या बाळाची तब्येतीची काळजी घेऊन त्यानंतर उपवास करू शकता. त्यानंतर जी तिसरी महिला आहे तर त्यांना, ज्या महिला अशा आहेत की ज्या वृद्ध महिला आहेत, आजारी महिला आहेत, तर त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं नाही. तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही उपवास केला तरी चालेल, परंतु तुमच्या यथाशक्ती मनामध्ये फक्त शिवपार्वतीचे स्मरण जरी केले तरी त्याचे खूप फायदे आहेत, तर हे आपल्याला बघायला मिळतील. यानंतर पुढचं जे आहे ते या दिवशी प्रत्येक महिलेने आवर्जून म्हणजे आवर्जून ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. त्याचबरोबर दुपारी झोपणे या दिवशी शक्यतो टाळावे. चुकूनही दुपारी झोपू नये आणि आपण जर झोपलो तर याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्या घरावरती संकट येतं. हरतालिकेचे व्रत जे आहे ते मध्ये सोडावे लागले तर धार्मिक मान्यतेनुसार आपल्याला एखाद्या हरतालिकेच्या व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते, परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर उद्यापन करून ते कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे, यामुळे हे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे.
तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत खूप मेहनतीने मी पोहोचवली होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे जर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री.